Akhil Bhartiya सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जोडला गेला आहे. अखिल भारतीय सेनेच्या साथ मी कधी सोडणार नाही. या भावाची साथ केवळ लोकसभेसाठी नाही तर मुंबईची महापौर होईस तोपर्यंत आम्ही देत राहू. आज गेली 20 वर्ष सुप्रीम कोर्ट हायकोर्ट मध्ये प्रॅक्टिस करत आलो. विधानसभेचा अध्यक्ष आहे, मला माझे अधिकार माहीत आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने पुढे ही जबाबदारी प्राप्त होईलच. अखिल भारतीय सेनेचा साथ मी कधी सोडणार नाही आणि त्या कार्यकर्त्यांना जे प्रेम गीताताईंकडनं आणि डॅडींकडनं मिळालंय तेच प्रेम माझ्याकडनं पही मिळेल एवढीच आपल्याला आज ग्वाही देतो. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जोडला गेला आहे असं आपण समजा आणि आमच्या बहिणीला या भावाची साथ केवळ लोकसभेसाठी नाही तर मुंबईची महापौर होईस तोपर्यंत आम्ही देत राहू.